आणि अजून पुढच्या अड्ड्यात अजून चांगली शर्यत, मोठी शर्यत बघायला भेटेल.
जय शिवराय मित्रांनो, मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता चाललो आम्ही बार्डीला शर्तींना. तर आता यांना गाडी नाही, या दोघांना गाडी नाही, यांना गाडी नाही. आता ते लढतात माझ्यासोबत. त्यांना वाटतं मी ब्लॉगमध्ये टाकणार नाही, पण हे टाकणार आहे. गाडी पण काढली आता. आता निघतो आम्ही, भेटतो तुम्हाला अड्ड्यात गेल्यावर. निघालो आता आम्ही शर्तींना. गावात कोणच नाही, कुत्रं पण नाही गावात, <laughs> कुत्रं पण नाही गावात, कोणच नाही आज. सगळे शर्तींना गेल्यात. वा, चला अड्ड्यात गेले तुम्हाला भेटतो. नाही म्हणजे आज मामा इकडे का, इकडं ना, तिकडनं टेम्पो आणि इकडनं गाड्या. अड्ड्यात आलो, गाडी लावली इथं आता. आता तिकडं अड्डा आहे, तुला अड्डा दाखवतो तुम्हाला आता. फायनली अड्ड्यात आलो आम्ही आता. तिकडे टेम्पो लावलेत आणि तिकडं बैल आहेत, तिकडं बैल आहेत आणि इकडं गाड्या लावायला आहेत. आता चाललो आम्ही, बघू फाटी दाखवतो चाललो तुम्हाला.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
It's Shubham, Shubham.
नका समजू आम्हा, समजू आम्हा फट्टर. नाद आहे असा, आहे असा कट्टर. आमच्या मातीत मनात लुटून बसला बैलयो खट्टर. अरे गिर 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 क्या दांडे हे घाटात येत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त.
बैलगाडा शर्यत.
It's it's Shubham Shubham
सोन्या हरण्याचा हरण्याचा हा थाट, थाट गर्दीनं गर्दीनं भरला दाट.
गणेश Shobhan same to same Bakasur, छोटा बकासूर. आता जस्ट शर्यत जमली शंभूची आणि शंभूचा कट्टर फॅन. काय बोलशील शंभूबद्दल?
काय नाही बोलू शकत आम्ही.
हा कट हा कोणता आहे तुमचा दोन्ही
तिकडे असा आमचा धनुष आहे. त्यांची मुलाखत घ्या.
पहिल्याचं नाव काय तुमच्या?
आमच्या बैलाचा संत्या आणि तो रायबा.
हा
ह्यो आधा देतो दोन जाती.
मग तुमची शर्यत जिंकली आज, मग तुम्हाला काय आनंद वाटतोय?
आम्हाला लय आनंद झालाय, खूप आनंद झाला.
हा खूप आनंद आहे. मग ड्रायव्हर कोण होते आपले?
ड्रायव्हर आमचे अण्णा ड्रायव्हर.
शुभेच्छा हो तुम्हाला.
हा.
नाद एकच एकच, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
योनी बैल.
नका समजू आम्हा, समजू आम्हा पत्थर. नाद आहे असा, आहे असा.
आमच्या मातीत मनात.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. मराठी ब्लॉगर नाव आहे. आणि तुझं नाव काय आहे?
माझं राज मसे.
आणि याचं नाव राज मोसे.
एक नंबर भाईचा स्वभाव भारी आहे, एक नंबर. बच्चा आज जिंकला मग कसं वाटतं?
मग आनंद आहे.
हा ठीक आहे,
बच्चा यंदा बराच शर्ती जिंकला आपला. आणि आज योगी पायरा होता बच्चाला.
योग्य, ठीक आहे.
आणि अजून पुढच्या आड्यान अजून चांगली शर्यत, मोठी शर्यत बघायला भेटेल.
हा ठीक आहे, चला.
सोन्या हरण्याचा हरण्याचा हा थाट थाट गर्दीन गर्दीन भरला दाट.